पतितपावन संघटना आणि सर्व या पर्यावरण व ऐतिहासिक वास्तू संवर्धक संस्था पुणे यांच्या विद्यमानाने शनिवारवाडा दोनशे चौऱ्याऐंशी व्या Vardhapan दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शिवदिग्विजय ग्रुप यांच्या मर्दानी खेळाच्या कार्यक्रमाने व्यासपीठावरील मान्यवरांसहित प्रेक्षकांनाही भारावून टाकलं. त्यासोबतच जवार आंबेद गावातील वारली या आदिवासी समाजाचा तरपा नृत्याचाही आस्वाद घेता आला.
आपण बघतोय त्यांचं एक विशिष्ट प्रकारचं वाद्य आहे.
त्या दरम्यान प्रख्यात दुर्ग अभ्यासक प्राध्यापक प्र के घाणेकर यांना शनिवारवाडा भूषण पुरस्काराने गौरविण्यात आलं. पुणेरी पगडी, मानचिन्ह, रोख रक्कम पाच हजार एक असं या पुरस्काराचं स्वरूप होतं.
आपण महाराज की जय. सुनील तांबट शाल त्यांना अर्पण करताय. त्याचबरोबर मानचिन्ह, रोख पाच हजार एक रुपये, पुणेरी पगडी असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सर्वांच्या माहितीसाठी.
ऐतिहासिक वास्तू ही आपली खरी संपत्ती आहे, तिचं संवर्धन व्हायला हवं आणि ती काळजी ही खास करून तरुणांनी घ्यायला हवी असं मत घाणेकर यांनी व्यक्त केलं.
आणि नंतरच्या सगळ्या पराक्रमी मंडळींनी या किल्ल्यांवर किल्ल्यांची धारातीर्थ केली. म्हणजे तिथे आपल्या पूर्वजांनी रक्त सांडलं, घामाचा पाऊस पाडून ते किल्ले उभारले. अशा किल्ल्यांवर जाताना मंडळींच्या मनामध्ये जे विचार असायला पाहिजेत ते थोडे हल्ली बदलतायत, ही फार वाईट गोष्ट आहे.
ती वास्तू म्हणजे घडलेल्या इतिहासाची भक्कम साक्षीदार असते. आमच्या गत पिढ्यांची आठवणी त्या वास्तूसोबत जिवंत असतात. त्या जतन करणं हे आमच्या पिढीचं कर्तव्य बनतं आणि ते कर्तव्य आम्ही बजवायला हवं, असंही ते पुढे म्हणाले. या कार्यक्रमासाठी माजी अध्यक्ष स्थायी समिती गणेश बीडकर, दिलीपजी उंबकर, मिलिंद काची, लीना अनास्कर, हर्षल वेळापुरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रेक्षकांचाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला.